नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती ओसा या ठिकाणी अवघ एक हजार अडतीस क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे एक सरसंद्राय चार हजार दोनशे चौतीस जास्तीत जज चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजानी अव्वक एकशे पाच क्विंटल कमीत कमी चार हजार ऐंशी सरसंद्राज चार हजार एकशे पन्नास जास्तीत जज चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवघ सात हजार तीनशे सत्याऐंशी क्विंटल कमीत कमी क्वी जद चार हजार एकशे एकवीस एकवीसंद्र चार हजार दोनशे साठ जास्तीत जसा चार हजार तीनशे चार रुपये क्विंटल अनवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील